मला कळलं ते आणि तो मीडियामध्ये सुद्धा आलं वर्तमानपत्रामध्ये सुद्धा आलं ते असं की मराठ्यांना विरोध करणाऱ्या छगन भुजबळला मतदान करू नका वगैरे असं काही ना असं गाव बंदी अमुक तमुक पहिल्याप्रमाणे मला अगोदर सांगायचं की मी मराठा समाजाला विरोध कधीच केला नाही पृथ्वीराज चव्हाण यांनी कायदाच आणला नरेंद्रराव ना, नारायणराव राणे आयोगाच्या माध्यमातून मी सपोर्ट केला त्यांना आरक्षण द्या विरोधी पक्षात होतो मुख्यमंत्री फडणवीसांनी आणला मराठा समाजाला आरक्षण मी सपोर्ट केलं मी फक्त एवढंच म्हणालो की ओबीसीमध्ये अगोदर तीनशे चौऱ्याहत्तर जाताने चौपन्न टक्क्यापेक्षा जास्त लोक आहेत गरीब आहेत त्यांच्यामध्ये नको वेगळं आरक्षण द्या आणि त्याप्रमाणे वेगळ्या आरक्षणाचा जो आहे प्रस्ताव आला होऊन त्या पुन्हा मी त्यांना सपोर्ट केला आणि म्हटले करा आणि आता दहा टक्के जे आहे ते मराठा समाजाला वेगळं आरक्षण आहे मी ओबीसी मध्ये किंवा कुणाच्याच इतर आरक्षणामध्ये वाटा करू नका वेगळं घ्या त्याच्यासाठी पूर्ण प्रयत्न करा ही भाजी ना ना निवन्णु, निवन्णु आता ही माझी चूक आहे तर मी ती चूक केले आहे याचा अर्थ मी मराठा समाजाला विरोध नाही केला मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलेलं आहे परंतु असे का बोर्ड लावतात मला काही कळलं नाही माझी सगळ्यांना सांगणं आहे मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना सगळ्यांना ह्या निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीनं होऊ द्या आता काही दिवसापूर्वी वर्तमानपत्रात आणि मीडियामध्ये हे आलं की बी जे पीच्या ज्या उमेदवार म्हणजे महायुतीच्याच उमेदवार पंकजा ताई मुंडे ह्या कुठे गावात गेल्या एक दोन ठिकाणी तिथे सुद्धा मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं अरे त्याचा विचार काहीच बोलल्या नव्हत्या ना की मराठा समाजाला आरक्षण देऊ नका की आणखी हे जे काही मी जे काय बोलत होतो किंवा जनांगे काय बोलत त्या कधीतरी त्या संदर्भामध्ये त्या काही बोलल्या का मग त्यांना सुद्धा मराठा समाजाच्या काही गावांमध्ये यायचं नाही तुम्ही कुठे होता वगैरे म्हणजे काय काय दलित समाजाच्या म्हणून मग दलित समाजाच्या कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही वंजारी समाजाच्या कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही माळी समाजाच्या कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही ओबीसीच्या कुठल्याच कॅन्डिडेटने उभं राहायचं नाही भटकेमुख त्यांनी उभं राहायचं नाही असं काय आहे का ते तरी सांगा शांत राहू मग काय करणार पण यातून जे मला एवढंच सांगायचं आहे की असे बोर्ड्स असतील किंवा अशा रीतीचा जर विरोध असेल तर याच्यामध्ये मला स्पष्टपणे सांगायचं मराठा समाजाचा त्याच्या मराठा समाजाचं नुकसान होणार आहे कारण हाच विचार मग सर्व दूर महाराष्ट्रामध्ये इतर समाजाने जर करायला लागले तर चांगल्या चांगल्या मराठा उमेदवार असू शकतात त्यांनासुद्धा उगीच बेरोजगाराला सुरुवात होईल तर कृपया या मार्गाने आपण जायचं काही कारण नाही निवडणुका ने नेहमीच्या पद्धतीनं होऊ द्या नाशिकची दुसरं निवडणूक असेच होऊ द्या हां मी तर हेच सांगणार आहे की देशाचा आणि नाशिकचा विकास याला तुम्ही मतदान करा जातीपातीवर कसलं मतदान करता एखादा रस्ता जो आम्ही समजा केला मुंबई नाशिक आणि तुम्ही ब्रिज वगैरे काय असेल तो पूल वगैरे तिथे काय काय ओबीसीचे लोक जातात का माळे लोकांचे जात माळे जातात अरे सगळ्यांसाठी आहे ते विकास हा सगळ्यांसाठी आहे तो मराठा समाजासाठी आहे तो सगळ्यांसाठी आहे हे सरकार जे निर्णय घेतं मग शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल ते महिलांच्या बाबतीत असेल विद्यार्थ्यांच्या बाबतीत असेल रस्त्यांच्या बाबतीमध्ये असेल पाण्याच्या बाबतीमध्ये असेल तर हे सगळे विकासाचे प्रश्न जे आहेत हे मराठा त्याच्यामध्ये येतो दलित त्याच्यामध्ये येतो ओबीसी त्याच्या सगळ्यांच्याच फायद्याचा असतो त्याच्यामुळे जे आहे की विकास झाला त्याचा फायदा सगळ्यांचाच होतो आपण एअरपोर्ट केला सर्व जाती धर्माचे लोक जातात ना एअरपोर्टवर आपण बोट क्लब केला केला की के नाही आपण सगळे लोक जातात व्यापार गुजरातमधून लोक येतात त्याचा उपयोग घेतात की नाही आपण सप्तशृंगी गडावर फिण गेलं ट्रॉली केली आपण हां सगळ्यात समाजाचे लोक जातात सगळ्या किती आनंदाने जातात हे अशा अनेक ज्या गोष्टी ज्या आपण त्या केलो केल्या आहेत का रस्त्याच्या केल्या असतील किंवा देवस्थानाच्या के केल्या असतील किंवा इतर काही केल्या असतील त्याचा फायदा शेवटी सगळ्यांना होतो म्हणून आपण विकासाची तास धरूया काय मग नाशिकचा विकास असेल महाराष्ट्राचा विकास किंवा देशाचा विकास देशाचा विकास कोण करताय सुद्धा बघा ना सगळेच म्हणताय मोदी साहेब बसलेले आहेत आणि त्या माध्यमातून जे आहे, आहे काय विकासाची पावलं हळूहळू पुढे पडत आहेत चांगल्या पद्धतीनं अनेक गोष्टीमध्ये तो तो विचार तुम्हाला पडतो की नाही विकासाचा याचा विचार करा जाते पाच तुम्ही मतदान करत असलो